नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींसाठी मी छान असा व्हिडिओ आज बनवणार आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो आपल्या चॅनलला विसरू नका. तर आपल्या मैत्रिणींचा चॅनल आहे हा आणि ज्या ज्या गोष्टी मला माहीत आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करते. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका. खूप छान अशी मी माहिती तुम्हाला देणार आहे आणि आपल्या मैत्रिणींसाठी खूप असा फायद्याचा आणि खूप छान असा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ थोडा स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आज आपण Mukhwas बनवणार आहोत मैत्रिणींनो. तर इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे, स्टीलचा पॅन आहे, पॅन ठेवून घेतलेला आहे. गॅस पहिला तापून घ्यायचा कडकडीत, कमी गॅसवरती आपल्याला या सगळ्या वस्तू भाजायच्या आहे मैत्रिणींनो. तर ह्या मुखवासमध्ये मी काय काय टाकलेलं आहे आणि काय काय फायदा आहे त्याच्यापासून तुम्हाला, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे मी बडीशेप घेतलेली आहे मैत्रिणींनो. तर गॅस मी पहिला फुल तापून घेतलेला आहे, तवा पॅन सॉरी. तर नंतर आता आपण इथे बडीसोप टाकणार आहोत. बघा मी म्हणजे समप्रमाणात घ्या, आपण काय काय टाकणार आहोत ना त्या समप्रमाणात घ्या. खूप छान लागतं मैत्रिणी हे. जेवल्यानंतर तुम्ही एक चमचा जर खाल्लं ना तर तुम्हाला कसले प्रॉब्लेम होणार नाही. तुम्हाला गॅस होत असेल, समजा जेवण अपचन होत असेल, पोट साफ होत नसेल तर नक्की नक्की म्हणजे अगदी केसांपासून डोळ्यांपर्यंत सगळ्यांसाठी आपल्या मैत्रिणींना खूप छान असा उपयुक्त हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो, नक्की करून बघा. याला जास्त वेळ पण लागत नाही, जास्त मेहनत लागत नाही. तर आपण महिनाभरासाठी हे करून ठेवू शकतो. आपण जेव्हा महिन्याचा किराणा भरू त्यामध्ये या वस्तू तुम्ही भरून घ्या आणि एक महिन्यासाठी बनवून ठेवायचं आपल्याला. एक एक चमचा आपण कधीही खाऊ शकतो, जेवणानंतरच खायचे असं काही नाही मैत्रिणींनो. तुम्ही समोरच जेव्हा तुम्ही भाजल्यानंतर बरणीत भराल ना तर अगदी आपल्याला दिसेल अशा ठिकाणी ठेवा. आपण येता जाता आपण हे खाल्लं ना तरी चालेल. अर्धा अर्धा चमचा तुम्हाला जेव्हा आणि एकदा ही खायची तुम्हाला सवय लागली ना तर खूप छान लागतं खायला. कसं कसं कोणाला आवडत नाही म्हणून. तर इथे एक वाटी मी बडीसोप घेतलेली आहे बघा. बडीसोप आपल्याला कमी गॅसवरती मस्त अशी कुरकुरीत भाजून घ्यायची आहे. कमी गॅस ठेवायचा मैत्रिणींनो. हा Mukhwas आपण महिनाभरासाठी करू शकतो, मधल्या वेळात खाऊ शकतो. अगदी तुमचं पोट पण साफ होणार, गॅस होणार नाही, तुम्हाला तुमचं जेवण पण अपचन होणार. बडीसोपचे खूप असे सारे फायदे आहेत मैत्रिणींनो. खूप छान असं बडीसोप काम करतं मैत्रिणींनो. बडीसोप आरोग्यासाठी म्हणजे एकदम फायदेशीर असतं. शरीर निरोगी राहण्यासाठी पण बडीसोपचा खूप असा उपयोग होतो. तर आपली बडीशेप मस्त अशी कमी गॅसवरती भाजून झालेली आहे. आता त्यानंतर इथे मी ओवा घेतलेला आहे. ओव्याचा तर भरपूर खूप छान फायदा आहे आपल्या मैत्रिणींसाठी. तर मी ते बडीसोप एक वाटी घेतलेली, त्याच वाटीने मी ओवा पण घेतलेला आहे मैत्रिणींनो. तर ओवा पण आपल्याला कमी गॅसवरती मस्त असा खमंग भाजून घ्यायचा. ओवा तर खूप छान म्हणजे तुम्हाला गॅसेस होत असेल खूप म्हणजे याचे सेम असे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी, सगळ्यांचे सेम फायदे होतात. आणि याच्यामध्ये आपण तीळ पण भाजणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही जवस टाकू शकता, वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही ते टाकू शकता, जवस टाकू शकता. ती पण आपल्या शरीरासाठी खूप अशी फायद्याची आहे. मी जवस नाही टाकली. तर मी इथे ओवा भाजून घेत आहे. बघा, कमी गॅसवरती मस्त भाजायचं आहे. आणि ओव्याचे पण खूप पोट पण तुमचं साफ होत नसेल ना मैत्रिणींनो, तर अगदी पोट पण, आणि हे खाल्ल्यानंतर ना मैत्रिणी आपलं पोट एकदम क्लीन राहतं आणि आपलं पोट जेवल्यानंतरही बिलकुल फुगल्यासारखं वाटत नाही. हा Mukhwas खाल्ल्यानंतर तुम्ही 3 टाईम तर जरूर हा Mukhwas खा आणि बनवून ठेवा महिनाभरासाठी. आता इथे आपला ओवा भाजून झालेला आहे. त्यानंतर आता इथे तीळ घेतलेली आहे. तीळ एकदम कमी गॅसवरती भाजायची, नाही तर तडतड ती उडल्या जाते. आणि कमी गॅस ठेवायचा आहे, फुल गॅस नाही करायचा. कमी गॅसवरती मस्त अशी खमंग भाजून घ्यायची तीळ पण. आता इथे त्याच वाटीने मी 1 वाटी तीळ घेतलेले आहे. तिन्ही पण मी समप्रमाणात घेतलेले आहे. आता तीळ मी भाजून घेत आहे. तीळ पण आपल्या केसांसाठी, नजरेसाठी खूप असा तिळाचा पण भरपूर असा फायदा आहे मैत्रिणींनो. आपल्याला तिळाचा पण भरपूर उपयोग होतो. आपल्या केसांच्या वाढीसाठी पण तिळाचा भरपूर असा, तिळाचं तेल पण चांगलं असतं. आणि तिळाच्या म्हणजे भरपूर कुटून आपण चटणी वगैरे पण करू शकतो. आणि बाळंतीण बाईसाठी म्हणजे दुधात हे जर मिक्स करून दिलं ना तर नक्कीच दूध येतं मैत्रिणींनो. मुलं म्हणजे ज्या डिलिव्हरी झालेल्या बायकांसाठी तर ती दुधात टाकून पावडर बना, समजा अशी अख्खी तीळ पण दुधात टाकून खाल्ली ना तरी चालते मैत्रिणींनो. तर खूप छान असा आपल्या स्किनसाठी पण तिळाचा खूप उपयोग होतो. तर तुम्ही वडी बनवू शकता, लाडू बनवू शकता, भरपूर असे फायदे तिळाचे पण आहे आपल्या शरीरासाठी. तर इथे आपली तीळ पण मस्त अशी कमी गॅसवरती मस्त भाजून झालेली आहे बघा. तर आता आपल्याला ते तिन्ही पण बघा, मी ओवा आणि बडीशेप भाजली होती पण तिळामध्ये टाकून घेतली, कारण खूप उडायला लागलेली ती, तडतड उडते, पूर्ण गॅसवरती होते. म्हणून आता मी तिन्ही पण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. याच्यात अजून एक पदार्थ असा टाकायचा आहे ना की बापरे, आपल्या शरीराला एकदम छान वाटतं त्याने. तर आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे, काळं मिठाचा वापर करायचा आहे. बघा इथे 1 चमचा मी काळं मीठ घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही हे टाकून बघा मीठ म्हणजे बहुतेक बायका नाही टाकत, कोणी टाकतच नाही मीठ, पण मीठ एकदा तुम्ही टाकून बघा. एकच चमचा टाकायचा आपल्याला, तुम्ही एक टाका, आवडत नसेल तर तुम्हाला अर्धा टाका, पण टाका तुम्ही 1 चमचा मीठ. मिठाने बघा आपल्याला म्हणजे ते सेम फायदे आहेत त्याचे, गॅस होत नाही आपल्याला, करपट ढेकर येत नाही. आणि हे काळं मीठ खूप चांगलं आहे शरीरासाठी. तर तुम्ही अर्धा चमचा टाका, मी इथे 1 चमच्याचा वापर केलेला आहे, छान लागतं, मला स्वतःला आवडतं. मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.